नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामी प्रकटदिन हा जवळ आलेला आहे, तर तुमच्या स्वामींच्या सेवा या चालूच असतील. तर स्वामींच्या सर्वच सेवा या खूप प्रभावी सेवा आहेत, फक्त त्या श्रद्धेने करायला हव्यात. तर अगदी मनापासून जर या सेवा केल्या तर नक्कीच त्याचे फळ हे आपल्याला मिळते. तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने ज्यांना मुलबाळ होत नाही किंवा सारखा गर्भपात होतो, ज्यांचा विवाह जमत नाही किंवा एखाद्याला नोकरी मिळत नाही, खूप चांगल्या प्रकारे शिक्षण होऊ नये, नोकरी मिळत नाही, पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, तर या सर्वांसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांची एखादी इच्छा आहे ती खूप दिवसांपासून पूर्ण होत नाही, खूप उपाय करून खूप सेवा करूनही ती जर पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल तरीही ती पूर्ण होईल. फक्त सेवा करताना, उपाय करताना तो अगदी मनापासून करावा. तर या उपायासाठी आपल्याला तांदूळ लागणार आहे. तर एकशे आठ तांदळांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही घरच्या घरीही करू शकता. तर यासाठी आपल्याला अखंड एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. तर हे तांदूळ तुटलेले किंवा खराब झालेले नसावे, व्यवस्थित बघून स्वच्छ करून हे तांदूळ घ्यायचे आहे. तर हे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहे, थोडेसे पुसून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हे एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला अष्टगंध टाकायचे आहे आणि हे अष्टगंध आपल्याला त्या तांदळामध्ये मिक्स करायचं आहे. तर हे करत असताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं तीन वेळा म्हणायचं आहे आणि हे म्हणत असतानाच आपल्याला अष्टगंध संपूर्ण तांदळामध्ये मिक्स करायचं आहे. आणि तांदळाला अष्टगंध व्यवस्थित लागण्यासाठी थोडंसं तुम्ही एखाद एक थेंब पाणीही टाकू शकता, म्हणजे व्यवस्थित अष्टगंध त्या तांदळाला लागेल. त्यानंतर आपल्याला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे, प्लेन पिवळा कपडा घ्यायचा आहे, तर छोटासा असला तरीही चालेल. त्यानंतर एक तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं म्हणून तो तांदूळ त्या पिवळ्या वस्त्रावर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर परत एक दुसरा तांदूळ घ्यायचा आहे आणि सेम ओम गु-, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं म्हणून ते तांदूळ आपल्याला तो एक तांदूळ त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवून द्यायचा आहे. तर असं आपल्याला एक एक करून तांदूळ हातामध्ये घेऊन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि या वस्त्रावर तांदूळ आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर असं एकशे आठ वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला त्याची एक पोटली तयार करायची आहे. ज्या पिवळ्या वस्त्रावर आपण तांदूळ ठेवले आहे तर त्याला गाठ मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. आणि केंद्रात आपण जर हा उपाय करणार असाल तर सेवा करून झाल्यावर ती पोटली महाराजांच्या चरणावर ठेवायची आहे आणि त्यानंतर ती घरी घेऊन यायची आहे. तर हा उपाय सकाळी करणार आहोत तर दिवसभर आपल्याला ती पोटली आपल्या देवघरातच आपल्याला ठेवायची आहे. जर तुम्ही घरातच करणार असाल हा उपाय तर तुम्ही देवघरामध्येच आप स्वामींच्या फोटोजवळ तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. आणि जे केंद्रात जाऊन हा उपाय करणार असतील तर त्यांनी थोडा वेळ स्वामींच्या चरणावर केंद्रामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर पाच मिनटं ठेवून झाल्यानंतर ती उचलून आपल्या घरी घेऊन यायची आणि घरी आणल्यानंतर ते आपल्या देवघरामधील जे स्वामींचं फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला त्याजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये उचलून आपल्याला ठेवायची आहे किंवा देवघरात जरी ठेवली तरीही चालेल. तर ही पोटली तुम्ही तोपर्यंत ठेवू शकता जोपर्यंत तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नाही. ज्या इच्छेसाठी जर तुम्ही हा उपाय केला असेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही पोटली त्या ठिकाणीच ठेवू शकता. त्यानंतर ही पोटली विसर्जित करावी. जर हा उपाय सर्वच जण करू शकत म्हणजे हा उपाय सर्वच जण करू शकता. तर मूलबाळ होत नाही, वारंवार गर्भपात होतो, पती पत्नीमध्ये वाद होतात, पटत नाही, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर अगदी श्रद्धेने तुम्ही ही सेवा करून बघा, हा उपाय करून बघा, स्वामी नक्कीच त्याचं फळ तुम्हाला देतील. तर ही पोटली तुमची जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तर ते ती इच्छा पूर्ण होईपर्यंतही तुम्ही ठेवू शकता किंवा एकवीस दिवसानंतर ती तुम्ही विसर्जित केली तरीही चालेल. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.